त्यांना ईडीची नोटीस आली होती, त्यांना सीबीआयची नोटीस होती, त्यांना आणखी काय काय होतं आणि म्हणून त्यांनी पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेले. परंतु मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की आजपर्यंत माझ्या उभ्या आयुष्यात मला ईडीची, सीबीआयची, आणखी कुठल्या एजन्सीची कुठलीही नोटीस आलेली नाही. आणि आली आली असं कोणाला वाटत असेल आणि त्यांच्याकडे त्याचा काही पुरावा असेल, तो पुरावा त्यांनी आज रात्री 9 वाजेपर्यंत मला आणून द्यावा. उद्या सकाळी मी माझी उमेदवारी मागे घेतो. पण खोटं नाटं काहीतरी बोलायचं, लोकांना बोलवायचं आणि त्याच्यामधून आपलं काम साधायचा प्रयत्न करायचा. आज सकाळी रात्रीला बोलले, आता आजच्या सभेत दिलीप वळसे पाटील रडून दाखवतील.
सॉरी.
का वळतीलच बोलले? रडायचं कारण काय? आपण काय चोरी केली, लबाडी केली, काय केलं? आपली भूमिका ही फक्त या मतदारसंघामधल्या लाखो शेतकरी कुटुंबाच्या संदर्भात आहे. मी सुरुवातीला ज्या वेळेला लोकांना सांगितलं की असा असा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्यावेळेला लोकांचा त्याच्यावर विश्वास बसत नव्हता आणि त्यांना वाटत होतं की हे बोगद्याचं नाव पुढे करून दुसरंच काहीतरी करतात. आता बोगदा ही काय चीज आहे मी सांगण्यापेक्षा तुम्हीच बघा जरा. आता आता तुम्ही सांगा कोण बनवतो.
मी कुठं मला
डिंभे धरणामध्ये पावसाळ्यामध्ये जो पाऊस पडतो तो 17 ते 18 TMC पाऊस पडतो. आपलं धरण भरतं 13 TMC, 4 ते 5 TMC पाणी वाहून जातं नदीला, ते आपण खाली बंधाऱ्यामध्ये अडवतो. आता धरण भरल्यानंतर सांडव्यावरून वाहणारं पाणी जर कोणाला दिलं तर त्याला आमची तक्रार नाही. आणि त्याच्यासाठी 2018चं ते पत्र दिलं. पण निर्णय असा झाला की धरण 13 TMC ला जरी भरत असलं तरी बोगदा हा खालच्या झिरो लेवलला करायचा. आता झिरो लेवलला जर बोगदा केला तर त्याच्यामधून सगळं अख्खं डिंभेचं धरण, पूर्ण धरण 3 महिन्यामध्ये रिकामं होतं. धरण रिकामं झालं. आज आपण बंधाऱ्यात किती वेळा पाणी सोडतो आणि धरण रिकामं झाल्यावर किती वेळा सोडाल, मग पुढं काय होणार? आणि मग हे जर वाळवंट आपल्या तालुक्याला जर करायचं असेल, त्याच्या बैठका झाल्या, त्याच्या बैठका अधिकाऱ्यांच्या बरोबर झाल्या, जयंत पाटलांच्या बरोबर झाल्या, पवार साहेबांच्या बरोबर झाल्या, पण अजितदादा स्पष्टपणाने आपल्या बाजूने उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की हे चालणार नाही. आणि रोहित पवारला तर मी एवढं सांगितलं की रोहित, मला आमदारकी इतकी महत्वाची नाही, तुला आमदारकीची इतकीच काळजी वाटत असेल तर तू आंबेगावला येऊन उभा राहा, मी थांबतो. म्हणजे या पाण्यासाठी मी माझी आमदारकी सोडायला तयार होतो, पण आपल्या तालुक्याचं वाळवंट करून दुसऱ्या तालुक्याला पाणी द्यायचं असेल, बरं नगर जिल्ह्याचं आपलं काही भांडण नाही. मी 10 वर्ष नगर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि 10 वर्षाचा पालकमंत्री असताना कुकडीच्या पाण्याचं नियोजन हे माझ्याकडे होतं आणि कधीही तक्रार आली नाही, कधी कमी पडून दिलं नाही आणि अशी स्थिती त्याच्यामध्ये झाली. आता उमेदवार भेटले, दिलीप वळसे पाटलांची नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट माहिती आहे तुम्हाला काय? करा ना, माझी करा आणि तुमची करा. तुमच्या नार्को टेस्ट मध्ये काय काय बाहेर पडेल तोंड दाखवायला जागा राहणार नाही. अशा प्रकारची भूमिका मी या ठिकाणी मांडतो. दुसरी गंमत मला वाटली, तुम्ही सांगा मला, म्हटलं मी आमदार झालो की प्रत्येकाला घरी जारमध्ये आरो मध्ये जारमध्ये पाणी पोहोचवणार. तर सरकारमध्ये कुठे योजना आहे? कुठून खर्च करणार याचा? पाणी कुठून आणणार? आणि मग अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी जर त्या ठिकाणी केल्या, माणसाने किती कदरू असावं. शिवाजीराव आढळराव पाटील ज्यावेळेला 2004 ला लोकसभेला उभे राहिले त्यावेळेला भीमाशंकर कारखान्यामधला, कारण त्याच्या आधी शिवाजीराव पाटील चेअरमन होते कारखान्याचे, शिवाजीरावचा कारखान्याचा फोटो काढला आणि त्याच्यावर हे महाराज नाचले. म्हणजे इतका कमकुवतपणा, इतकी कदरू वृत्ती ही एखाद्याच्या मनामध्ये असणं हे जास्त महत्वाचं आहे. परवा सभेमध्ये कोणीतरी बोललं की महिला असुरक्षित आहे.
महिलांना सुरक्षा दिली पाहिजे, ठीक आहे, दिली पाहिजे आणि कुठल्याही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. मी एक वर्ष गृहमंत्री राहिलेलो आहे, पण चौकशी करायची असेल तर बदलापूर पासून तर नागापूर पर्यंत करायला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला नक्की त्याच्यामध्ये खरी गोष्ट काय आहे ती आपल्याला त्या ठिकाणी समजून येईल. संस्था दुसऱ्यांनी काढलेल्या चालवणं सोपं आहे, त्याला मार्गदर्शन मिळतं, पण स्वतः एखादी तरी संस्था काढावी लागते. नागापूरला काढली होती पतसंस्था, आज आहे का तिथं? आणि मग गावात काढलेली जीप चालक मालक संघटनेची जर तुम्हाला त्या ठिकाणी एक पतसंस्था चालवता येत नसेल तर तुम्ही तालुक्याचा आणि राज्याचा कारभार काय करायला?